आदिवासी विभाग भरती दोन हजार चोवीस ची मित्रांनो सुधारित जाहिरात तुमची जवळपास सहाशे सोळा पदांची जाहिरात लवकरच धडकणार आहे बघा. महाराष्ट्रातला प्रत्येक पदवीधर उमेदवार या भरतीसाठी मित्रांनो अर्ज करू शकतो. ओके, या भरतीमध्ये पहिल्याच प्रयत्नामध्ये आपण पास होण्यासाठी आपली नेमकी strategy काय असायला पाहिजे, आयबीपीएस पॅटर्न नुसार आपण ही एक्झाम मित्रांनो कशी क्रॅक केली पाहिजे, या संदर्भातील संपूर्ण माहिती मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत बघा. तर पहिली गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, यामध्ये तुम्हाला आता पास होण्यासाठी बघा काय काय गोष्टी महत्वाच्या असतात बघा. नंबर वन थिंग लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही पुस्तकं कोणती वाचतात हे जास्त महत्वाचं आहे बघा. दुसरी गोष्ट, तुम्हाला पी वाय क्यू सुद्धा मित्रांनो माहित असणं आवश्यक आहे बघा. आता जरी आयबीपीएस पॅटर्न नुसार मित्रांनो ही एक्झाम होत असली, याचे पी वाय क्यू तुम्हाला माहित नसेल, पण मित्रांनो आमच्यासारख्या तज्ज्ञ लोकांनी मित्रांनो ज्या काही एक्झाम दिल्या, जे विद्यार्थ्यांनी आम्हाला मेमरी बेस्ड क्वेश्चन पाठवले त्याच्यावर आधारित तुम्हाला आम्ही परिपूर्ण आयबीपीएस पॅटर्न नुसार तुम्हाला कंटेंट डिलिव्हर करत असतो बघा. तिसरी गोष्ट असते बघा, प्रॅक्टिस जर तुम्ही केली मित्रांनो तर तुम्ही ह्या परीक्षेला मित्रांनो बघा तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. चौथा मुद्दा बघा, स्टडी मेथड बघा, तुम्ही कोणत्या मेथडने अभ्यास करतात. अख्खा महाराष्ट्र अभ्यास करतोय मित्रांनो, पण तुम्ही अभ्यास स्मार्ट वेने करतात की हार्डवर्क करतायत हे जास्त महत्वाचं आहे. त्याच्यामुळे तुमची स्टडी मेथड खूप महत्वाची रिझल्ट वरती इम्पॅक्ट करत असते. ओके, आणि पाचवी गोष्ट, तुम्ही गायडन्स फार महत्वाचं असतं, कारण आयबीपीएस पॅटर्न नुसार मित्रांनो एक्झाम क्रॅक करण्यासाठी आपल्याला प्रॉपर गायडन्स असणं आवश्यक आहे. आणि सहावी गोष्ट, तुमचा मेंटॉर, तुम्हाला गायडन्स करणारा व्यक्ती सुद्धा मित्रांनो परिपूर्ण पाहिजे, परफेक्ट पाहिजे, तेव्हाच आपलं मित्रांनो यश आपण त्या एक्झाम मध्ये मिळवू शकतो. जर मित्रांनो बघा आपण गायडन्स जर चुकीचं घेतलं तर यश कसं काय मिळणार, त्यासाठी आपल्याला गायडन्स असेल, मेंटर असेल, बघा या सगळ्या गोष्टी तुमच्या रिझल्ट वरती खूप मोठ्या इम्पॅक्ट करत असतात. आता मेन आपला जो मुद्दा आहे बघा, आयबीपीएस पॅटर्न नुसार आपल्याला पहिल्याच अटेम्प्ट मध्ये जर एक्झाम क्रॅक करायची असेल तर तुम्हाला आयबीपीएस पॅटर्नचा थोडासा अभ्यास करणं मित्रांनो आवश्यक आहे बघा. जर आपण आयबीपीएस पॅटर्न बद्दल आपल्या विद्यार्थ्यांमध्ये चर्चा बघितली, आयबीपीएस खूप अवघड प्रश्न विचारते, आयबीपीएस पॅटर्नचे पीएक्यू आपल्याकडे अवेलेबल नाहीत बघा, आयबीपीएस पॅटर्न खूप अवघड असतो, असे खूप भाऊ विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झाले मित्रांनो. पण मी माझ्या गेल्या दहा ते पंधरा वर्षाचा जो अनुभव मित्रांनो, या अनुभवानुसार मी तुम्हाला सांगतो की आयबीपीएस सर्वच प्रश्न अवघड विचारत नाही मित्रांनो. तर लक्षात घ्या, आयबीपीएस मी थोडंसं अनालिसिस केले मित्रांनो, आयबीपीएस प्रश्नांचं स्वरूप नेमकं कसं असतं बघा. नंबर वन ते बघा, आयबीपीएस चे जे तुम्हाला शंभर टक्के जे आपल्या भेटेल असतं त्याच्यापैकी चाळीस टक्के प्रश्न मित्रांनो हे सोप्या लेवलचे आयबीपीएस विचारत असते.
आणि वीस टक्के प्रश्न असे असतात मित्रांनो की जे मध्यम स्वरूपाचे असतात, म्हणजे जर तुम्ही थोड्याफार प्रमाणात अभ्यास केला असेल तर तुम्हाला हे वीस टक्के वाले प्रश्न मित्रांनो सहज सोडवतात. मी सगळ्या विषयांच्या बाबतीमध्ये तुम्हाला ओव्हरऑल सांगतोय की प्रत्येक विषयामध्ये मित्रांनो अशाच लेव्हलचे प्रश्न डिझाईन केलेले असतात. कारण आयबीपीएस चा जर तुम्ही पेपर बघितला दिला असेल ओके तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो रिअलाइज होत असेल बघा. आणि मित्रांनो दहा टक्के प्रश्न असे असतात की जे तुमचे कन्सेप्ट बेस असतात. लक्षात ठेवा, जर तुम्हाला त्या गोष्टीची संकल्पना माहिती असेल तरच तुम्हाला त्या प्रश्नाचं अँसर देता येतं. म्हणजे कन्सेप्ट बेस वाले क्वेश्चन मित्रांनो बघा तुम्हाला मेरिट मध्ये येण्यासाठी खूप महत्वाचे असतात. आणि असे काही प्रश्न बघा वीस टक्के असतात. काही मुलं याला अवघड म्हणतात, काही लोक याला खूप ऍडव्हान्स लेवल म्हणतात, पण मित्रांनो लक्षात ठेवा हे प्रश्न तुम्हाला फक्त यांना वेळ लागतो. लक्षात ठेवा, हे प्रश्न अवघड कॅटेगरीमध्ये येत नाही, यांना वेळ लागतो. आणि या वेळ लागणाऱ्या प्रश्नांना मित्रांनो आपण स्मार्ट वेने जर प्रॉपर सॉल्व्ह केलं मित्रांनो, इथं सुद्धा आपण मित्रांनो प्रॉपर टाइम सेव्ह करून हे क्वेश्चन सुद्धा बरोबर आणू शकतो. आपल्या अभ्यासाची जोड जर मित्रांनो या लेवलच्या प्रश्नांना आपण दिली तर नक्कीच हे सुद्धा प्रश्न आपले बरोबर येऊ शकतात. आणि बघा तुम्ही आयबीपीएस चा पेपर बघा किंवा टीसीएस चा कोणताही पेपर बघा, दहा टक्के प्रश्न तुम्हाला अवघड आणि किचकट येणार म्हणजे येणार मित्रांनो. कारण लक्षात ठेवा बरोबर, बघा कोणताही पेपर घ्या तुम्ही, एमपीएससी चा घ्या, आयबीपीएस चा घ्या, टीसीएस चा घ्या, टेटचा घ्या, टेटचा घ्या, कोणताही पेपर घ्या, दहा टक्के प्रश्न तुम्हाला नवीन असणारे, अवघड असणारे. आणि एक लक्षात ठेवा मित्रांनो, अशी भारतातली कोणती एक्झाम आहे की त्या एक्झामचं मेरिट सुद्धा शंभर पैकी शंभर लागतं असं सुद्धा होत नाही. मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हे दहा टक्के प्रश्न तुम्हाला नाही आले तरी सुद्धा तुम्ही मित्रांनो तुम्ही जी एक्झाम देता ती आदिवासी विभागाची मित्रांनो ह्या एक्झाम मध्ये टॉप करू शकता. कारण का मुलांचा प्रॉब्लेम मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपल्या मनामध्ये बघा एक टेंडन्सी असते, एक माइंडसेट असतो आपला. आपण काय करतो मित्रांनो बघा, फक्त बघा या तीन जे खालचे मुद्दे आहेत बघा, कन्सेप्ट बेस वाले प्रश्न असतील, मध्यम स्वरूपाचे प्रश्न असतील आणि अवघड, यांचा लोड घेऊन आपण काय करतो, हे चाळीस टक्के आणि वीस टक्के या साठ टक्के प्रश्नावरती दुर्लक्ष करतो आणि मुलं इथंच फसतात. मित्रांनो तुम्हाला सांगतो, जर तुमचा एखादा अवघड प्रश्न बरोबर नाही आला तर तुम्ही परीक्षा नापास होत नाही. जर तुमचा मध्यम स्वरूपाचा प्रश्न, सोपा प्रश्न जर तुमचा चुकला तर तुम्ही परीक्षा फेल होण्याचे चान्सेस वाढतात. कारण प्रश्न अवघड फक्त आपल्याला आला नसतो तर सगळ्या महाराष्ट्रातील लेकरांसाठी आलेला असतो बघा. त्यामुळे मित्रांनो बघा तुम्हाला एकंदरीत या प्रकारचं तुमचं आयबीपीएस पॅटर्नचं प्रश्नांचं स्वरूप तुमचं असतं. ओके, यापुढे बघूयात मित्रांनो आपण बघा.
त्या अगोदर आपण मित्रांनो आयबीपीएस नुसार पॅटर्न बघा, सरळ सेवा सर्वसमावेशक बॅच आपण सुरू केली. या बॅच मध्ये तुमची सगळ्याच परीक्षांची तयारी मित्रांनो होणार आहे. या बॅच मध्ये पंचवीस टक्के ऑफ पहिल्या पाचशे लेकरांसाठी सुरू आहे, अजूनही ऑफर सुरू आहे. जर तुम्हाला या ऑफरचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की विचार करू शकता. बॅच बद्दल मी शेवटच्या दोन मिनिटांमध्ये सांगेल. आपण आपल्या आदिवासी विभागाची जी एक्झाम आहे ही तुमची आयबीपीएस घेणार आहे. मग या एक्झाम मध्ये आपला नेमका अभ्यासक्रम काय समजून घेऊ बघा. पहिली गोष्ट, तुम्हाला पंचवीस क्वेश्चन मित्रांनो इंग्रजीचे असणार आहे पन्नास मार्कासाठी, बरोबर. मराठीचे तुम्हाला पंचवीस क्वेश्चन असणार आहे बघा पन्नास मार्कासाठी, आणि बुद्धिमत्तेचे पंचवीस क्वेश्चन तुम्हाला पन्नास मार्कासाठी, आणि सामान्य ज्ञानचे पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्क. असा तुमचा चारही विषयांचा मित्रांनो हा प्रश्नांचं स्वरूप आणि गुण विभाजन तुमचं असणार आहे. मग याच्यानुसार जर आपण थोडंसं पुढे गेलो मित्रांनो, आपली strategy अभ्यास करताना कशी असायला पाहिजे. नंबर वन थिंग बघा, तुम्ही काय करा मित्रांनो बघा, सर्व विषयांचे पहिले टॉपिक काढा. मी सांगतो, जर तुम्ही मित्रांनो वारंवार वारंवार फेल होत असाल तर एकदा माझी strategy वापरा, तुम्ही मित्रांनो मेरिट मध्ये बसणार नाही, त्या एक्झाम मध्ये टॉप कराल मित्रांनो. नंबर वन थिंग बघा, सर्व विषयांचे टॉपिक काढा. सपोज मराठी विषय घेतला, मराठीमध्ये तुमचे तीस टॉपिक आहेत, त्या तीस टॉपिकची एक लिस्ट बनवा. दुसरा मुद्दा, इंग्लिश पंचवीस टॉपिक आहे, त्याची एक पूर्ण लिस्ट बनवा. बुद्धिमत्ता त्याचे वीस टॉपिक आहेत, त्याची पूर्ण लिस्ट बनवा. जीके जीएस पस्तीस मुद्दे तुमचे, त्याची लिस्ट बनवा. कारण काय तर बघा मित्रांनो, ज्या वेळेला तुम्ही ओव्हरऑल संपूर्ण अभ्यासक्रम वाचून कव्हर करतात तेव्हा तुमचे चान्सेस मित्रांनो पास व्हायचे वाढतात. लक्षात ठेवा, आपण काय करतो, एखाद्या विषयाकडे खूप दुर्लक्ष करतो आणि एखादा विषय तर खूप करतो. मित्रांनो पेपरमध्ये होतं असं मग की आपण जे केलं ते कदाचित येत नाही, जे नाही केलं तेच येत असतं. त्याच्यामुळे ओव्हरऑल संपूर्ण विषयांचा अभ्यासक्रम तुमचा मित्रांनो कव्हर होणं फार महत्वाचं असतं. ही लिस्ट बनवा. यानंतर करायचं काय ते पण सांगतो बघा. फॉर एक्झाम्पल आपण घेतला बुद्धिमत्ता विषय. या बुद्धिमत्ता विषयामध्ये बघा तुम्ही एक पुन्हा वीस टॉपिक आहे आपले बघा, वीस टॉपिक, त्याच्यामध्ये दहा टॉपिक असे आहेत मित्रांनो, या दहा टॉपिक वरती सतरा ते अठरा क्वेश्चन तुमचे फिक्स असतात, बदलतच नाही. आणि उरलेल्या दहा टॉपिक वरती मित्रांनो प्रश्न येण्याची पॉसिबिलिटी असते. एखाद्या वर्षी जर तुमचा नंबर सिरीज वरती आला, पुढच्या वर्षी अल्फाबेट सिरीज असेल बघा, या वर्षी तुमचा क्लॉक वर टाकला, पुढच्या वर्षी डायरेक्शन बघा. म्हणजे असे काही टॉपिक असतात त्यांना तुम्हाला मित्रांनो डिव्हाइड करता आलं पाहिजे. महत्वाचे दहा टॉपिक आयबीपीएस विचारते म्हणजे विचारते, ते दहा टॉपिक पहिले टार्गेट करायचे. मग त्याच्यामध्ये पण काय करायचं बघा, जे तुम्ही दहा टॉपिक टार्गेट करतात त्याच्यात पण तुम्हाला सगळ्या लेवलचे प्रश्न आले पाहिजे. बघा बेसिक लेवलचे प्रश्न आपल्याला येत आहेत का? येणारच बघा. मॉडरेट लेवलचे प्रश्न, फाउंडेशन लेवलचे प्रश्न, ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न, प्रश्नांची लेवल नुसार तुम्ही मित्रांनो अनालिसिस करा. सपोज तुम्ही मित्रांनो सिटिंग अरेंजमेंट या टॉपिकचा अभ्यास करा. आता सिटिंग अरेंजमेंट जर बघितलं तुम्ही, आयबीपीएस तीन चार प्रश्न शंभर टक्के गॅरंटीड विचारते. तीन चार प्रश्न फिक्स, कमीत कमी चार पाच पर्यंत सुद्धा आकडा जातो. सिलो दोन तीन क्वेश्चन शंभर टक्के. मी रिजनिंग सांगतो बघा. म्हणजे मला म्हणायचं काय मित्रांनो, तुम्ही जेव्हा ह्या सगळ्या गोष्टींचा सराव करतात, टेस्ट पेपर वगैरे तुम्ही जेव्हा क्लासमध्ये बॅच मध्ये देतात, तेव्हा तुम्हाला मित्रांनो लक्षात आलं पाहिजे की आपले ऍडव्हान्स लेव्हलचे क्वेश्चन चुकतायत, आपले बेसिक लेव्हलचे क्वेश्चन चुकतायत, आपले मॉडरेट लेव्हलचे क्वेश्चन चुकतायत, आपले फाउंडेशन लेव्हलचे क्वेश्चन. म्हणजे तुम्हाला रिअलाइज झालं पाहिजे की आपला अभ्यास कोणत्या प्रश्नांवरती अटकतोय, आपला अभ्यास कुठपर्यंत झालेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा मित्रांनो तुम्ही अनालिसिस करतात, प्रत्येक पॉईंट तुम्ही कव्हर करतात, तेव्हा तुमच्या मित्रांनो फर्स्ट अटेम्प्ट मध्ये पोस्ट निघते. आणि मी सांगतो तुम्हाला मित्रांनो लक्षात ठेवा, फर्स्ट अटेम्प्ट मध्ये जेवढा तुमच्यामध्ये मित्रांनो एनर्जी असते तेवढी तुमची सेकंड अटेम्प्ट मध्ये राहत नाही. त्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवा, हा फर्स्ट अटेम्प्ट नाही, हा तुमचा लास्ट अटेम्प्ट म्हणून जेव्हा तुम्ही तयारी करणार मित्रांनो तेव्हाच तुमच्याकडून ही एक्झाम क्रॅक होऊ शकते, नाहीतर फर्स्ट अटेम्प्ट मध्ये क्रॅक करणं मित्रांनो फार अवघड असतं, लक्षात ठेवा. त्यासाठी बघा अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, आता तुम्हाला टार्गेट डिसाईड करायचंय की मला मराठी विषयामध्ये पंचवीस पैकी तेवीस प्रश्न आलेच पाहिजे. इंग्रजी मला खूप अवघड जातं असं वाटतंय, पण तरी सांगतो बघा मित्रांनो, व्होकॅब जर तुम्ही प्रॉपर केली तरी सुद्धा तुम्ही वीस बावीस पर्यंत सहज जाऊ शकता. बुद्धिमत्ता असेल बघा, मी तुम्हाला बुद्धिमत्तेचं मित्रांनो सांगतो, चोवीस ते पंचवीस क्वेश्चन तुम्हाला सहज मी काढून देईल माझ्या गॅरंटीवरती बघा. ओके, आणि जीके जे असेल बघा याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वीस बावीस प्रश्नांवर तुमची मजल गेली पाहिजे. अशा प्रकारे मित्रांनो जवळपास जवळपास शंभर पैकी मित्रांनो तुम्हाला पंच्याऐंशी ते नव्वदचं टार्गेट ठेवून तुम्ही अभ्यास केला मित्रांनो, तर मला वाटतं ही आदिवासी विभागाची जी एक्झाम आहे, जे पदवीधर उमेदवार आपले महाराष्ट्रात आहे, सहाशे सोळा पर्यंत जागा तुमच्या मित्रांनो येऊ शकतात. आज जाहिरात येईल, उद्या येईल, परवा येईल, जाहिरात केव्हा येईल मला माहित नाही, पण मित्रांनो जाहिरातीचा या संधीचा सगळ्या लोकांनी फायदा करून घ्या, कारण ही जाहिरात खूप दिवसांनी मित्रांनो येते. मागे पण ही जाहिरात आली होती, त्या मुलांना त्याच्यावरती काय निर्णय होईल त्याच्या संदर्भात स्पेशल व्हिडिओ आपल्या प्लॅटफॉर्मवरती येईल. आणि दुसरी गोष्ट, आता प्रत्येक विषयाची strategy, टॉपिक कोणते कोणते करायचे या संदर्भातला स्वतंत्र व्हिडिओ तुम्हाला मराठीचा, इंग्रजीचा, बुद्धिमत्ता चाचणी असेल बघा, तुमचं जीके जी असेल बघा, या सगळ्या विषयांचा तुम्हाला स्वतंत्र व्हिडिओ सुद्धा मित्रांनो आपल्या युट्यूब वरती येणारे, लक्षात ठेवा. ओके, आता काही मुलांचं म्हणणं असेल की सर जर आम्ही आजपासून या आदिवासी विभागाची जी भरती याच्यावर जर आम्ही फोकस केला तर होऊ शकतं का? तर बघा पहिले या चार प्रश्नांची उत्तर द्या आणि मग स्वतःला विचारा की मित्रांनो आजपासून सुरुवात केली तर होईल का नाही. नंबर वन मित्रांनो बघा, जर तुम्ही अचूक आणि योग्य नियोजन केलं तर होऊ शकतं, नाही तर होणार नाही. दुसरी गोष्ट, तक्रार न करता अभ्यास करा. सर मला इंग्लिश येत नाही, सर मला बुद्धिमत्ता येत नाही, जी के अवघड जातं.
जर मित्रांनो तुम्ही प्रॉब्लेमला चिटकून बसले तर त्याला सोल्युशन भेटणार नाही. तुम्ही सोल्युशन वरती या, लक्षात ठेवा मित्रांनो. त्याच्यामुळे जर तुम्ही तक्रार न करता अभ्यास केला मित्रांनो तुम्ही पास होणार. कारण लक्षात ठेवा, प्रॉब्लेम फक्त तुम्हाला नाहीये मित्रांनो, अख्ख्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम असा आहेत. ओके, आपण कुठल्या ॲटिट्यूडने कोणत्या गोष्टीकडे बघतो तो खूप महत्वाचा असतो. बघा, तिसरा, स्वतःवरती विश्वास ठेवा मित्रांनो आणि पास व्हायचंय म्हणून अभ्यास करा. नुसता अभ्यास करायचा म्हणून अभ्यास जर करत असाल तर काही उपयोग नाही मित्रांनो. पास होण्यासाठी अभ्यास करा. ओके, तर मित्रांनो बघा, या संदर्भातले आपण एक स्पेशल जी बॅच डिझाईन केली, या बॅचचं खास वैशिष्ट्य असे, या बॅच मध्ये तुम्हाला मी कंटेंट देणारच आहे, तुम्हाला फॅक्ट्स पण भेटणार आहे, एमसीक्यू ची प्रॅक्टिस करणार आहे आणि तुमच्या ज्या कन्सेप्ट आहेत क्लिअर त्या सुद्धा क्लिअर. ह्या सगळ्या चारही अँगलने तुम्हाला बॅच मध्ये टीचिंग भेटणार आहे. आणि मेन मी मुद्दा सांगतो, जर तुम्ही मित्रांनो बॅच फक्त नॉलेज मिळवण्यासाठी जॉईन करत असाल तर नका करू. ज्याला पास व्हायचंय त्यानेच बॅच जॉईन करा, कारण बॅच मध्ये पूर्णपणे एक्झाम ओरिएंटेड टीचिंग आमची पूर्ण टीम करणार आहे. आम्हाला नॉलेज पेक्षा मित्रांनो तुमचा रिझल्ट जास्त महत्वाचा वाटतो. ज्यांना ह्या गोष्टी करायच्या त्या लेकरांनी नक्की या बॅचला शंभर टक्के प्रतिसाद द्या. ही बॅच तुमची मनपा असेल, लेखा व कोषागार असेल, अन्न औषध असेल, आदिवासी विभाग, वन विभाग, नगर परिषद, बीएमसीच्या सगळ्याच प्रकारच्या सरळ सेवा एक्झामसाठी ही बॅच आहे. पंचवीस टक्के ऑफची ऑफर तुमची सध्या सुरू आहे. जर तुम्हाला या संदर्भातली कुठल्याही प्रकारची माहिती लागली तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये आपल्या ignite academy च्या ऍपची लिंक दिले आणि एक नंबर देतो अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या क्रमांकावरती कॉल करून तुम्ही अधिक माहितीसाठी माहिती घेऊ शकता. ओके मित्रांनो, भेटूया पुन्हा एका छान नवीन व्हिडिओमध्ये. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.